नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शेळ्यांकडे. इकडे वरती पहा कसं धुकं पसरलेलं आहे. तसं म्हणायचं संध्याकाळ धुकं आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. वारा पण खूप चाललेला आहे. खाली जंगल आहे आणि इथं खाली आपल्या शेळ्या गेलेल्या आहेत. तर दिसू राहिल्यात व्हिडिओमध्ये. पहा कसं धुकं आलेलं आहे इकडं वर. भरपूर असं धुकं, भरपूर असं पाऊस चाललेला आहे. हे पहा वारा किती चाललेला आहे. झाड पूर्ण आलं राहिले ते. शेळी आलेले आहे वरती आपले. आता आता आपण घरी निघणार आहोत. चला.